नाही, निश्चित तुम्ही जर का पाहिलं असेल तर महापालिका आयुक्तांनी बऱ्यापैकी सरफेसिंग डांबराचं केलं. म्हणजे सायक्लोथॉनच्या निमित्ताने म्हणा, आपण चेंबर उचलून वर घेतले, खड्ड्यांवर काम केलं आणि त्यातनं काहीसा रिलीफ हा आत्ता पुणेकरांना मिळाला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीवर एक मोठी जबाबदारी पुणेकरांनी टाकली आणि त्यातूनच आम्ही निश्चितपणे खूप चांगलं काम यात करू. अतिक्रमण हा आमच्या प्राधान्याचा विषय असेल. पथारी व्यावसायिक, त्यांचं जे लीगल पथारी व्यावसायिक आहे त्यांचं पुनर्वसन कसं केलं जाईल, त्यांना योग्य संधी व्यवसायाला कुठे देता येईल याचा विचार करून निश्चितपणे याच्यावर कारवाई होईल. परंतु ज्या रस्त्यांवर बेधडक अतिक्रमण आहेत ती पूर्णपणे काढावीत असा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने वेळोवेळी बोलून दाखवला आहे. त्याच मताचे आम्ही आहोत आणि सभागृहात त्याचा प्रत्यय आपल्याला येईल. अशा कुठल्याही अतिक्रमणांच्या बाजूने भारतीय जनता पार्टी आपल्याला दिसणार नाही. या शहर अतिक्रमण मुक्त रस्ते असावेत अशीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे आणि त्या भूमिकेशी सुसंगत असंच सगळे निर्णय हे महापालिकेच्या या तुम्हाला सभागृहात दिसतील.
पुणे भागातील जो कलाकार कट्टा आहे ते काढावा असं मागणीचं पत्र तुमचेच पक्षामधील नगरसेवकांनी दिलेलं आहे. या कलाकार कट्ट्याचं मोदींनी सुद्धा कौतुक केलेलं होतं.
मी अजून ते पत्र काय आहे त्याचा माझ्याकडे आलेलं नाही आहे. तुमच्या माध्यमातूनच मला आत्ताच कळतं एक मिनिटापूर्वी. मी ते वाचतो, त्या संबंधित सभासदांशी विचारतो यात काय नक्की आहे आणि त्याच्यावर काय सोल्युशन काढता येईल ते निश्चितपणे काढू. बघू काय, मला आत्ताच त्याच्यावर बोलता येणार
नवनिर्वाचित महापौरांनी त्यांची निवड झाली, त्यानंतर सर्व महापुरुषांच्या पुतळ्यावरती असेल किंवा प्रतिमेवरती पुष्पहार अर्पण केला, मात्र छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यावरती पुष्पहार त्यांनी अर्पण केला नाही असा आक्षेप शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून घेतला जातो.
नाही, मला कल्पना नाही त्याची. पण जो काय प्रोटोकॉल असतो त्या प्रोटोकॉलमुळे मध्ये जे काही पुतळे येतात कायम वर्षानुवर्ष जे जातात तिथं माननीय महापौर गेले आहेत. आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, महापालिकेतला ज्योतिबा फुलेंचा पुतळा असेल, छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, अनेक पुतळे आहेत असे की ज्याच्या प्रोटोकॉलमध्ये माननीय महापौर जातात, त्याची एक लिस्ट असते आणि ती फॉलो केली जाते. त्यात कुठलं नवीन जर का एखादा पुतळा नव्याने उभारण्यात आला असेल,
नाही, पालिकेच्या आवारात शाहू महाराजांचा फोटो आहे खाली.
बरं, मला माहिती घ्यावं लागेल असं का झालं, पण असं होऊ नये. जर झालं असेल तर ते का झालं त्याची चौकशी करू.
गेल्या आता महापौर निवडच्या वेळेस सभागृहाच्या खाली मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचे रील्स काढणारे सगळे दिसत होते, म्हणजे त्यांचे जे नगरसेवक होते त्यांचे ते कार्यकर्ते होते, तर याच्यावर निर्बंध आणला जाणार आहे का?
नाही, निश्चिततः निर्बंध कशा पद्धतीने आणायचा हा पण तुम्हाला सुचवावा लागेल. परंतु परवा आपण जर का पाहिलं असेल तर सभागृहातनं अशा एका रील्सला मीच माझ्या हाताने बाहेर काढलं आणि मीच उठून शिपायाला कुठल्या सांगितलं नाही, तर मीच उठून त्याला सांगितलं, बाबा रे बाहेर जाईल सभागृह आहे, नवीन लोक आहेत, अजून त्यांना माहीत नाही आहे सभागृहाची उंची काय आहे, सभागृहाचे नियम काय आहेत, कळायला थोडा अवधी लागेल. पहिलीच जनरल बॉडी होती, क्युरियासिटीने कोण आलेही असेल, निश्चितपणे त्या सुधारणा करू. वेळोवेळी जे लोक आहेत, आता आजच मला पत्रकार बांधवांचं काही म्हणणं आलं की आमच्या पत्रकार कक्षात काही जण येतात, मी ताबडतोब सुरक्षा रक्षकांना बोलून त्याची त्यांना सांगितलं की बाबा यांना पत्रकारांशिवाय दुसरं कोणाला तिथं पाठवू नका. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या रोज वेगवेगळे येतील, नव्याने 80 नगरसेवक आहेत आणि इतरही पक्षातले 20-25 नगरसेवक नवीन आहेत, म्हणजे जवळपास 100 नगरसेवक या सभागृहात 100हून अधिक नगरसेवक नवीन आहेत. त्यामुळे प्रथा परंपरा हे कळायला थोडा वेळ लागेल, थोडा वेळ दिला पाहिजे 1-2 जनरल बॉडी.
जे करवाढ केलेली आहे ना त्याच्यावर शिवसेना एकनाथ शिंदेंनी टीका केलेली आहे, म्हणजे याच्यासाठी त्यांना निवडून दिलं का असं शहराध्यक्ष म्हणतात.
त्याला जोडून
पण आम्ही कुठं करवाढ आत्ता लागू केली आहे? भारतीय जनता पार्टीची भूमिका मी तुम्हाला सांगितली आत्ता, करवाढ करू नये अशा प्रकारची भूमिका माझी आहे. पक्षात आम्ही निर्णय करू आणि तुम्हाला जनरल बॉडी आणि स्थायी समिती अजून अस्तित्वात आली नाही आहे, स्थायी समितीत निर्णय करू. स्थायी समितीचे अधिकार आहे, त्या महापालिका आयुक्तांनी सुचवलंय, अंतिम करण्याचे अधिकार आहे स्थायी समिती आणि मुख्य सभेचे, त्यात आम्ही योग्य तो निर्णय करू आणि तो पुणेकरांच्या बाजूने असेल.
तुम्ही म्हणालात तसं तुमच्यासह इतर पक्षांचे मिळून 100 सदस्य हे नवीन आहेत. खरं तर त्यांना महानगरपालिकेचं कामकाज समजून घ्यायला वेळ लागेल, तर त्याच्यासाठी तुम्ही विशेषतः सभागृह नेते म्हणून त्यांना काही विशेष प्रशिक्षणासाठी काही करताय?
निश्चितपणे करणार आहे. आमची उद्याच्या सगळ्या कमिट्यांची निवड, त्यानंतर या कमिट्यांची निवडणुका आणि मग स्थायी समिती असेल, शहर सुधारणा असेल आणि इतर स्थायी कमिट्या, म्हणजे 7 कमिट्यांच्या उद्या नावं द्यायची आहेत, त्यांच्यामुळे निवडणुका होतील. हे ऊसतोड सगळे सभासद थोडे बिझी राहतील. त्यानंतर निश्चितपणे ह्या जनरल बॉडीपासून पुढच्या जनरल बॉडीपर्यंत आम्हाला तसा बरा वेळ आहे. त्यात आम्ही या सगळ्या नगरसेवकांची कार्यशाळा, त्यात सभा कामकाज नियमावली कशी असते, या सभेची परंपरा काय, जे नियमात नाही आहे पण परंपरा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अवगत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि या सगळ्या पक्षाच्या सभासदांना सोबत घेऊन आम्ही हे काम करणार.
फ्लेक्सच्या संदर्भाने तुम्ही सांगितलं होतं की महापौर निवडीनंतर कुणीही फ्लेक्स लावणार नाहीत किंवा कुठलाही गाजावाजा करणार नाही, मात्र मंजुषा नागपुरे यांचे फ्लेक्स जे आहे ते सिंहगड रोडवरती पाहायला मिळतात महापौर निवडीचे.
कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे काय झालं असेल, परंतु ते दुरुस्त होईल. आम्ही उद्याच मुख्य सभेत त्याविषयीचं आवाहन करणार.
सर, स्वीकृत सदस्यांबद्दल काही थोडा खुलासा करा.
च्या जे प्रशासक असताना एक स्थायी समितीची बैठक झाली, 5% करवाढीचा निर्णय घेण्यात आला. पुणेकरांकडून याचा निषेध केला जातोय. केंद्र सरकार राज्य सरकारकडे 3,500 कोटीपेक्षा अधिक बाकी आहे, मग पुणेकरांवर 5% करवाढीचा बोजा का? आता चेंडू भाजपच्या कोर्टात आहे.
निश्चितपणे महापालिका आयुक्तांचं जे म्हणणं आहे ते ऑन रेकॉर्ड आलं आहे. नुकतीच आमची जनरल बॉडी अस्तित्वात आली आहे, आता स्थायी समिती अस्तित्वात येईल आणि त्या बाबतीतला निर्णयही योग्य तो निर्णय आम्ही करू. परंतु ती करवाढ न्याय आहे अन्याय याचे आम्ही विश्लेषण करू, पण आत्ता तरी भारतीय जनता पार्टीची म्हणून आमची भूमिका आहे ही करवाढ होऊ नये. पक्षात इंटरनल चर्चा करून आम्ही त्याच्यावर निर्णय करू. पण प्रायमा फेसी आत्ता जर का मला